नमस्कार सोलापूरकर, आज आपण श्री सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शन होम मैदान सोलापूर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत NK orchid कॉलेजचे विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. त्यांनी बळीराजासाठी, शेतकऱ्याच्या सोयीसाठी जे काही प्रोजेक्ट या ठिकाणी तयार केलेले आहेत, त्या प्रोजेक्टची माहिती ते आपल्याला देतात. काय सांगाल तुम्ही?
माझं नाव समर्थ रमाकांत सरवदे. मी ना NK orchid college ह्या इंजिनिअरिंग कॉलेजचा विद्यार्थी आहे. माझा project ॲग्रोगार्ड, intelligent farm cover control and management system. ज्यावेळी एका शेतामध्ये अतिवृष्टी होते किंवा टेम्परेचर राईज होतो, आपल्या शेताला कुठल्याही क्रॉपला चांगलं पीक येण्यासाठी चांगल्या पद्धतीचा टेम्परेचर लागतो. अतिवृष्टी झालं तर ॲटोमॅटिक आमचं फार्मचे जे सेन्सर्स आहेत ते ॲटोमॅटिकली पूर्ण शेताला कव्हर करतील आणि त्या अतिवृष्टीने वाचवतील. ॲज वेल ॲज आपलं टेम्परेचर जे काही लागतो त्या क्रॉपच्या यील्ड ग्रोथसाठी ते आपल्याला चांगल्या पद्धतीचं ह्या ठिकाणी मिळू शकतो. आणि माझे जे सहकारी आहेत पार्थ कुगावकर, सुवर्णा रोकडे, अंजली देशपांडे आणि विनय डिकोंडा आणि मी स्वतः, आम्ही पाचही जण मिळून हे प्रोजेक्ट संपूर्ण केलो आहोत. आणि माझे जे गाईड आहेत या प्रोजेक्टचे रेवण सिद्ध बकरे सर, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला आहे. इवन आम्हाला 2 ते 2 गोल्ड मेडल सुद्धा मिळाले आहेत या प्रोजेक्टसाठी. शेतकऱ्यांसाठी जितकं जास्त आता तुम्ही विचार कराल की हे प्रोजेक्टचं ॲक्च्युअल यूज काय, 2050मध्ये जे क्रॉप ग्रोथ होणार आहे जगामध्ये ते 50% डिक्रीज होणार आहे. त्याचं मूळ कारण काय, अर्बनायझेशन आणि ट्रेडिशनल फार्मिंग जे आपले भारतात होत आहे सध्या फार्मर्सकडून. मग आपल्या प्रोजेक्टने आपण 20 ते 30% जे क्रॉप्स यील्ड आहे ते ग्रो करू शकतो आणि चांगल्यात चांगल्या पद्धतीचे क्रॉप आपण ह्या ठिकाणी आमच्या प्रोजेक्टच्या ॲज सोल्युशन आहे त्यामुळे ग्रो करू शकतो.
तर माझं नाव आहे प्रतीक शाळे क्षीरसागर. मी पण NK ऑर्चिडमध्ये आज शिकतोय लास्ट इयरला. तर हे आमचं प्रोजेक्ट आहे सोलर ड्रायर. तर सोलर ड्रायरमध्ये ॲक्च्युली काय होतं की शेतकऱ्यांना जे मिरच्या किंवा वनस्पती किंवा त्यांचे पीक आहे तर त्यांना सुकवण्यासाठी भरपूर कष्ट करावे लागतात किंवा 2 ते 3 दिवस प्रोसेस जातात. तर तुम्ही सोलर ड्रायरचा यूज केला आजच्या शेतकऱ्यांना तर हे पीक त्यांचं 1 ते 4 तासा, 3 ते 4 तासामध्ये सुकून होतं, जे एकदम ड्राय होतं. मॉइश्चर कंटेंट हे इझिली काढतं. तर हे सोलर ड्रायरमध्ये ॲक्च्युअली तुम्हाला प्रोसेस सांगतो. तर हे सोलर ब्लोअर आहे. तर सोलर ब्लोअरने इथले जे काच आहे, इथले वरचे जे एरिया आहे, इथलं जे एअर आहे ते हॉट होतं. नंतर त्यानंतर ना प्रेशराईज एअर वरच्या साईडला जातं. वरच्या कंपार्टमेंटमध्ये गेल्यानंतर इथं जे ड्राय केलेले सेक्शन आहे ते सेक्शन हे मॅक्झिममली आता आम्ही 2 kgचं आहे, तर जे 2 kgमध्ये मटेरियल बसतं, 2 ते 3 kg material बसतं. तर ह्याच्यामध्ये जे तुमचे घातलेले आहे त्यातलं मॉइश्चर कंटेंट एकदम निघून जातं, एकदम प्युअरली. तर अशा पद्धतीने निघून जातं.
तर अशा पद्धतीने निघून जातं. आणि याच्यामध्ये 3 सेक्शन आहेत, तर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे मटेरियल पण घालू शकता. तर हे आम्ही बनवलेलं आहे. ह्याला करायला 15 ते 20 हजार रुपये खर्च आलेला आहे. पण तुम्ही मार्केट रेटमध्ये गेला किंवा इंडियन मार्टवर गेला तर तुम्हाला हेच प्रोजेक्ट ॲज युजल 60 ते 70 हजारमध्ये मिळतं. पण आमचं विजन आहे की शेतकऱ्यांसाठी हे द्यावे मोठ्या लेवलमध्ये प्रोड्यूस करण्यासाठी, कारण सूर्याचा वापर करून जास्तीत जास्त त्यांना मॅक्झिमम प्रॉफिट व्हावा हे आमचं विजन आहे. कारण शेतकऱ्यांना कमीतल्या कमी दरामध्ये हे प्रोव्हाइड करून देणं आमचा उद्देश आहे. पेटंट केलेलं आहे, म्हणजे आमचा प्रोजेक्ट आम्ही केलेला आहे.
माझे नाव प्राजक्ता विनोद पाटील आहे. आम्ही NK Orchid College of Engineering and टेक्नॉलॉजीमधून इथे एक्झिबिशनमध्ये आमचे प्रोजेक्ट्स शोकेस करायला आलेलो आहोत आणि हा आमचा प्रोजेक्ट आहे. हा एक स्मार्ट ग्रास कटर मशीन आहे जो सोलारवर ऑपरेटेड होतो आणि सोलारमधून पॉवर घेऊन बॅटरीमध्ये स्टोअर केली जाते आणि ती मोटर फिरवण्यासाठी त्याचा यूज होतो. हा आपण लॉनमध्ये किंवा शेतीमध्ये छोटे खुरपे कापण्यासाठी यूज केला जातो आणि ह्याच्यामध्ये एक स्प्रिंकलर पण अटॅच केलेला आहे, जो आपण पेस्टिसाईड स्प्रिंकल करण्यासाठी किंवा औषध किंवा केमिकल स्प्रिंकल करण्यासाठी यूज होतो त्याचा शेतीमध्ये. आणि आपण पाणी पण घालू शकतो त्या स्प्रिंकल मशीनमध्ये पाणी स्प्रे करण्यासाठी. आणि हे फुल्ली ऑटोमॅटेड आहे आणि वायरलेस आहे आणि एक ट्रान्समीटर आणि रिसिव्हरवर ऑपरेट होतो. आणि हे गार्डन्स लॉनमध्ये आणि स्कूल कॉलेजेसमध्ये जे गार्डन असतात ना, तिथं आपण यूज करू शकतो आणि शेतामध्ये पण याचा यूज केला जाईल. आणि हे प्रोटोटाईप आहे ॲक्च्युली, ह्याचा आपण मोठं मॉडेल पण बनवू शकतो as per requirement of user. नाही सर, ह्याचं पेटंट करायला द्यायचं आहे.
माझं नाव विनायक अंबलगे आहे. मी NK orchid कॉलेजचे स्टुडंट आहे. आज आमचा प्रोजेक्ट, ह्याचं नाव आहे so implementation of design and implementation of solar based spray pump. हे शेतकऱ्यांना जे आजकाल शेतकरी स्प्रे पंपचं सिस्टम पूर्ण खांद्यावरती घेऊन औषध वगैरे मारतात शेतामध्ये, त्यांचं कष्ट कमी करण्यासाठी आम्ही हे प्रोडक्ट डिझाईन केलेलं आहे. हे प्रोडक्टनी आपण फोन थ्रू कंट्रोल करू शकतो. ह्या प्रोडक्टमध्ये आपण पूर्ण शेत पूर्ण स्प्रे, पेस्टिसाइड वगैरे स्प्रे हे करू शकतो. ह्याच्यानी आपण फक्त एका ठिकाणी थांबून सहज ऑपरेट करायचं फोनमधून आणि हे सगळ्याकडे शेतात जाऊन स्प्रे करून येऊ शकतंय. ह्याला आपण मोबाईलमध्ये एक ब्लूटूथचं ॲप असतं ब्लिंक IoTचं, त्याच्या थ्रू आपण ह्याला कंट्रोल करू शकतो. आणि हे शेतकऱ्यांना त्यांना म्हणजे त्यांच्या जे बॉडी पेन आणि हेल्थ डिझीजपासून पण वाचवू शकता याच्यावर, कारण पेस्टिसाइड्स वगैरे स्प्रे करून त्यांचे हातांना वगैरे स्किन इन्फेक्शन वगैरे होऊ शकते. त्यांच्या ह्या सगळ्या डिझिजेसपासून वाचवण्यासाठी आम्ही हे प्रोडक्ट त्यांच्यासाठी डिझाईन केलेलं आहे.
My name is Ali Maulali Kabadi. My project name is Solar Dryer by using energy storing. My college name is NK Orchid College of Engineering and Technology, Solapur. This project is very used in the agriculture domain. This project is solar dryer to use to better. This project solar dryer is used to maximum मैक्सिमम खेत में यूज़ करने के लिए 2 से 3 दिन लगते हैं, बट इसमें यूज़ करने के लिए ये एक दिन में यूज़ होता है. इससे एक दिन में अपन कौन सा प्रोडक्ट ड्राई कर सकते हैं. Potato chips, grapes and chilli and snips. Maximum जो प्रोडक्ट होते हैं, जो गीले होते हैं, उसे सुखाने के लिए प्रोडक्ट यूज़ किया जाता है और इसमें हीटिंग एंड कूलिंग का सिस्टम भी यूज़ किया गया है. And this project cost is 20 to 25,000 and this project guide name is CV Papde sir and product group leader name is Kiran Ibare and other student Alim Kabadi and Pratik sir. Thank you.
आणखी एक गोष्ट जे मला सांगण्यास इच्छुक आहे की आमचाही प्रोजेक्ट जे ॲग्रोगार्ड आहे त्यालाही पेटंट मिळालं आहे, ॲज वेल ॲज स्कोपस इंडेक्समध्ये ॲज अ रिसर्च पेपर म्हणून त्याच्या डेटाबेसमध्ये सुद्धा ॲड झाला आहे आमचा प्रोडक्ट. आणि ह्याचा जो टोटल कॉस्ट आहे ते अराउंड 1.27 लॅक आहे, जे आम्ही आणखी कमी करण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांना आणखी फायदा मिळेल ह्या प्रोडक्टला त्यांच्या फार्म्समध्ये इन्स्टॉल करून. Thank you.
आणि या प्रोजेक्टमध्ये कसं आहे माहिती आहे का, आपण भविष्य काळात याचा वापर खूप मल्टीपर्पजसाठी करू शकतो. आपण याला खाली ग्रास कटिंग लावून सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. सीड सोईंग, बिया पेरणीसाठी, एवढ्या खूप गोष्टीसाठी हे वापर होऊ शकतो. शेतकऱ्यांचं जे खांद्यावरती जे वजं घेऊन येतात 30-30 लिटरच्या बॅग, त्या ते खूप कमी करून आपण ह्याला प्रोजेक्ट थ्रू आपण फिरवू शकतो त्याला शेतामध्ये.
जो आमचा प्रोजेक्ट आहे, जो हा प्रोजेक्ट आहे ग्रास कटर, ह्याच्यामध्ये फ्युचर स्कोप पण आहे. ह्याच्यामध्ये आपण ब्लूटूथ कनेक्ट करू शकतो, म्हणजे जे ट्रान्समीटर आणि रिसिवर यूज करणार आहे तर ते पण कमी होईल. म्हणजे ऑटोमॅटिक जर ब्लूटूथ कनेक्ट केलं तर ऑटोमॅटिक कटिंग होऊन ऑटोमॅटिक बंद होईल आणि स्प्रिंकलर पण होईल.
My name is Kiran Swami Bhare. हे सोलार ड्रायर आहे. ह्याच्यामध्ये बटाटे, कांदे, मिरची, पालक वगैरे हे सगळं वाळवत आहे आणि आमच्या कॉलेजमध्ये पण 100 किलोचं केलेलं आहे. Thank you.